हाय फ्रेंड्स, मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल किंवा मग सबस्क्राईब नसेल केलं तर अजूनपर्यंत जर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवीन नवीन चमचमीत झणझणीत अशा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. चला आज आपण बनवणार बनवणार आहोत मस्त असा खुसखुशीत आणि चमचमीत आलू पराठा. त्यासाठी मी अगोदरच कणिकसुद्धा मळून ठेवलेले आहे आणि पराठ्यासाठी जे बटाटे लागतात ते सुद्धा उकडून स्मॅश करून ठेवलेले आहेत. आता आपण स्टफिंग बनवणार आहोत. त्यासाठी मी पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे, लसूण आणि मिरचीचा एक चमचा ठेचा टाकलेला आहे आणि दोन बारीक आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे आणि थोडेसे जिरे टाकून कांद्याला चांगला गोल्डन रंग येत नाही तोपर्यंत परतत राहायचं. तर मग बघा मस्त असा कांद्याला गोल्डन रंग आलेला आहे. आता त्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद, त्यालासुद्धा चांगलं परतून घ्यायचं. आणि जे आपण स्टफिंग तयार करण्यासाठी जो बटाटा उकडून ठेवलेला होता, स्मॅश करून ठेवलेला होता, तो त्यामध्ये टाकायचा आणि त्यालासुद्धा परतून घ्यायचं आहे चांगलं. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं. आता मी इथे फोडणी दिलेली आहे या स्टफिंगला. तुम्ही यामध्ये सर्व साहित्य कच्चं टाकू शकताय, म्हणजे बटाटा उकडल्यावर त्याच्यामध्ये कांदा, मिरची, कोथिंबीर, धने जिरे पूड वगैरे सगळं टाकून हा कच्चा मसालासुद्धा तयार करू शकताय. तर बघा मी इथे कणकेचे छोटे छोटे असे गोळे करून घेतलेले आहेत. जेवढा कणकेचा गोळा घेतलेला आहे तेवढाच इथे स्टफिंगचा सुद्धा गोळा घेतलेला आहे. स्टफिंगचे सुद्धा छोटे छोटे असे गोळे करून ठेवलेले आहेत. आता आपण जी कण कणिक मळून कणकेचे गोळे जे करून ठेवलेले होते त्यातून एक गोळा घ्यायचा आणि त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वाटीचा आकार द्यायचा आणि त्यामध्ये जो स्टफिंगचा गोळे करून ठेवलेले त्यातून गोळा घेऊन एक त्यामध्ये भरायचा. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीला पुरण भरतो तसंच भरायचा आणि थोडासा मध्ये हलक्या हाताने प्रेस करायचा, म्हणजे जर सर्व स्टफिंग काठोकाठ पोचतं आणि चांगला पराठा व्यवस्थित असा काठोकाठ लागतो, मस्त लागतो. तर मग बघा हलक्या हाताने इथे मी पराठा लाटून घेतलेला आहे. तवासुद्धा गरम झालेला आहे गॅसवर. तर मग चला आता आपण पराठ्याला मस्त असा खमंग खुसखुशीत असा भाजून घेऊया. ज्या पद्धतीने आपण चपात्या वगैरे भाजतो त्याच पद्धतीने भाजायचा आहे. इथे मी तूप टाकून भाजलेला आहे पराठा. तुम्ही को काही घेऊ शकताय, म्हणजे तेल, तूप किंवा बटर टाकून मस्त असा आलटीपालटी करून पराठा भाजून घ्यायचा आहे. तर मग बघा मस्त असे आपले खमंग खुसखुशीत चमचमीत असे पराठे तयार आहेत. तुम्ही या यासोबत दही, टोमॅटो सॉस, लोणचं तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही खाऊ शकताय.
चला तर मग या खायला कसे वाटले तुम्हाला आलू पराठे हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. बाय. एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.